ICDS एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्या अंतर्गत अंगणवाडी मुख्य सेविका पदासाठीची पुन्हा एकदा नवीन भरती प्रक्रिया राबवण्यासाठीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजना 272 पदांसाठीची ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये डिटेलमध्ये माहिती पाहू शकता. 25 एप्रिलची जाहिरात आहे. सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने या प्रकारातील रिक्त पद भरती परीक्षा ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याबाबतची ही सूचना जाहीर करण्यात आली आहे. 272 टोटल जागा असून ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 30 एप्रिलपासून सुरू होत आहे. पाहू शकता कोण कोण यासाठी अर्ज करू शकतं, पात्रता काय काय आहे याची विस्तारित माहिती जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती पात्र अंगणवाडी सेविका यांचे दिनांक 30 एप्रिल 2025 ते 20 मे 2025 पर्यंतचे ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. आता यामध्ये पाहू शकता काय काय शैक्षणिक पात्रता आहे ही सुद्धा विस्तारित पद्धतीने यामध्ये सांगण्यात आली आहे. पदभरती सूचना यामध्ये अर्ज प्रक्रिया 30 एप्रिलपासून सुरू होत आहे. प्रस्तुत परीक्षेतून महाराष्ट्र राज्यातील बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्पांतर्गत पदोन्नती कोट्यातील निवडीने गटक संवर्गातील मुख्य सेविका यांचे 272 पदे भरण्यात येणार आहेत. आणि याबाबतची माहिती जी आहे अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता, विहित केलेल्या अटी आणि शर्तीची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून शासनाच्या ऑनलाईन प्रणालीद्वारे 104 नागरी प्रकल्प कार्यालयामार्फत अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये पाहू शकता शैक्षणिक पात्रता पुढे देण्यात आली आहे, वयाची पात्रता सुद्धा सांगण्यात आली आहे. या पद्धतीने पदोन्नतीने जी जाहिरात आहे यामध्ये कोण कोण अर्ज करू शकतं तर याबद्दलची माहिती पाहू शकता. पात्रता जी आहे भारतीय नागरिकत्व तसेच महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र आवश्यक आहे. वयोमर्यादा उमेदवाराची वयाची गणना हे 1 जानेवारी 2025च्या दिनांकास गणण्यात येईल. मुख्य सेविका संवर्गासाठी पाहू शकता किमान आणि कमाल वयोमर्यादा बाबत तपशील देण्यात आला आहे. पाहू शकता खुला तसेच दिव्यांग प्रवर्गातील सर्व उमेदवारांसाठी पात्रता जी आहे 21 वर्षापेक्षा कमी नसावी आणि 45 वर्षापेक्षा जास्त नसावी. पात्रता पाहू शकता. निवड सूची वर्षामध्ये नमूद पदांसाठी अर्ज करणे कामी प्रसिद्धी शासनाच्या 8 मे 2023च्या अधिसूचनेनुसार पाहू शकता. 1 जानेवारी 2025 रोजी उमेदवाराने पुढील शैक्षणिक पात्रता आता धारण करणे आवश्यक आहे. मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदासाठी संविधानिक विद्यापीठाची पदवी धारण करणारी कोणत्याही शाखेची पदवीधर उमेदवार असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पाहू शकता अंगणवाडी सेविका या पदावर विनाखंड व नियमित 10 वर्ष सेवा पूर्ण व सद्यस्थितीत कार्यरत असणारे कर्मचारी पात्र असतील.
हिंदी व मराठी भाषा अथवा सुट्टी पाहू शकता सुट्टीस पात्र असतील. यामध्ये MSCIT अथवा समकक्ष संगणक अर्हता आवश्यक आहे. वेतन श्रेणी पाहू शकता S13 35,400 ते 1,12,400 इतकी असणार आहे. यासाठीची जी परीक्षा आहे ही ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड परीक्षा घेतली जाईल आणि परीक्षेच्या प्रश्नपत्रिका या वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. याबद्दलची माहिती पूर्ण डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते. परीक्षेची निवड सूची जी तयार केली जाईल यामध्ये पाहू शकता पुढे सांगण्यात आलं आहे की कागदपत्र जे आहेत काय काय आवश्यक आहेत, यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला आवश्यक आहेत याची माहिती दर्शवण्यात आली आहे. हिंदी भाषेचा, मराठी भाषेचा पुरावा आहे, 10वी म्हणजे हिंदी याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे, त्यासाठीचं संगणक ज्ञान पुरावा MSCIT, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, अनुभवाचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. म्हणजे पाहू शकता संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी निर्गमित केलेले पदोन्नती पात्रता विहित नमुना प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. यानंतरच्या पुढच्या सर्वसाधारण सूचनासुद्धा चेक केले जाऊ शकतात. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया 30 एप्रिल 2025 पासून सुरू होत आहे. शेवटची तारीख 20 मे 2025 असणार आहे. पाहू शकता नवीन उमेदवार यासाठी अर्ज करू शकत नाही आहेत, फक्त जे अगोदर काम करत आहेत पदोन्नतीने ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे, त्यामुळे पाहू शकता तेच उमेदवार यासाठी पात्र असणार आहेत. या अगोदरची जी 102 जागांसाठीची भरती प्रक्रिया झाली ही नवीन उमेदवारांसाठीची होती, पण ही 272 जागा ह्या अंतर्गत या पद्धतीने घेण्यात येणार आहे. यासाठीचा सिलेबससुद्धा जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता सर्वसाधारण विषयांमध्ये इंग्रजी, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी आहे. त्यानंतर महिला आणि बालविकास आयुक्तालयामार्फत अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे आणि योजना यावरचे प्रश्नसुद्धा विचारले जातील. 100 प्रश्न आणि 200 गुण यासाठीचे असतील. वेळसुद्धा पाहू शकता 2 तासाचं असेल आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असेल. परिशिष्ट 2 मध्ये जी पदे आहेत कोणकोणत्या विभागासाठी किती पदे विभागली गेली आहेत याची माहिती चेक केली जाऊ शकते. 272 पदे, राखीव पदे 261, एकूण 261 आणि त्यानंतर दिव्यांगांसाठी 4% 272 अशी 11 पदे आहेत. यामध्ये 272 टोटल पदे असणार आहेत. याचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्यासुद्धा या जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आले आहेत, त्या चेक केले जाऊ शकतात. अशा पद्धतीने पदोन्नतीने 272 पदांसाठीची ही भरती प्रक्रिया जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. ज्यासाठी पाहू शकता या अगोदर काम करणाऱ्या 10 वर्षाचा अनुभव असणाऱ्या ज्या अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका आहेत म्हणजे सेविका आहेत यांच्यासाठीच ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. नवीन उमेदवार यासाठी अर्ज करू शकत नाही आहेत. डिटेलमध्ये जाहिरात चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.